आणि म्हणजे पाक त्याला उचलून उचलून आण उचलून आणून सेवा केली आम्ही. आता आम्हाला असं सोडून जायला असं वाटलं नव्हतं.
हम्म.
उठला एकदाच, परत शेवटला माझ्याकडे बघितलं, गळ्यात मान टाकली तिथंच, आणि परत बसला ते काय उठला का.
हम्म. हम्म. तिथंच. मित्रांनो, अं, काल कदमवाडीचं मैदान आणि मैदानावर मित्रांनो गट काढला बैलानं आणि बैल आपल्याला सोडून गेला. बैलाची मालक आहे त्यांची परिस्थिती खूप नाजूक आहे. आणि मित्रांनो, अं, आपण अं, त्यांची आता गाठ घ्यायसाठी चाललोय, कारण त्यांचा कसा जी पी एम नंबर वगैरे आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. आणि त्याला म्हणजे बैल काय आपण माघारी आणू शकत नाही मित्रांनो, पण आपण थोडी नाही म्हणजे आपल्या परीने आपण मदत तर करू शकतो. आज त्या बैल मालकाच्या घरी आपण चाललोय मित्रांनो. पाऊस येतोय आता, आपण आपण आपल्या गाडीवर चाललोय मित्रांनो. आपल्याकडे काय फोर व्हीलर नाही, परंतु आज शंभर टक्के आपण तिथं जायचं. आता पाऊस खूप येतोय, पण आम्ही थांबलोय एका साईडला, परंतु पाऊस थांबायचा दिसत नाही, तर आपण जाणार आहे. चला. माऊली सातशे सात नुसताच बैलांना दात पडला होता मित्रांनो, दुसरा झालता. आदतमध्ये सोनहिरा केसरीचं मैदान गाजवलं, ओपनचं मैदान, लोकांचं ह्या बैलाकडे लय लक्ष होतं. आणि काल अं, अचानक आकस्मिक अं, मृत्यू झाला त्याचा. आणि त्याची घरची परिस्थिती मित्रांनो खूप बिकट आहे. आपण अं, तर त्यांच्याशी संवाद साधू. खूप छान बैल होता मित्रांनो आणि त्या भागात अं, बैलाचं खूप नाव होतं. नुसताच दुसरा झालता. किती दिवस म्हणजे घरचंच घ्यायचं होतं?
आणला होता, बारका होता, एक पाच सहा महिन्याचा.
पाच सहा महिन्यात म्हणजे किती रे?
पाच सहा महिन्याचा, तीन वर्ष झाला आपण आणला होता.
तीन वर्ष.
हो.
आता ते दुसरा होता का चौथा क्लास?
दुसरा होता.
होय, तीन वर्ष झालं.
हम्म, तीन वर्ष झालं.
दात लवकर लावलं नाही?
नाही लावला लई म, आदत मध्ये त्याला पळवला नाही लय.
हा.
लई लहान होता आणला का.
हा, म्हणजे अं, पहिल्यांदा कुठे काढलं होतं?
पहिल्यांदा आम्ही आदतमध्ये ह्याला काढला होता नरसिंगपूरला.
हा.
तिथं काय पहिल्यांदा नाही राहिला, गटाला पण नव्हता राहिला. दुसऱ्यांदा मैदान तिथंच पडलं होतं, तेव्हा गट्टू फायनल मैदान होतं आपल्या लंपीत.
म्हणजे हम्म. ते विषय काय झाला असेल, अं, लहानपणी म्हणजे मला वाटतं बच्चा आणला होता तुम्ही, है ना?
लय बच्चा, आणि ती आई व- वारली होती.
हा.
आणला होता तिथून ज्या मालकापासून.
बर.
त्याला चालाई काही लय येत नव्हतं, दूध नव्हतंच.
दूध नव्हतं त्याला.
नव्हतंच.
तुम्ही आपलं कसं केलं मग?
हिथं आणल्यावर पण दूध नव्हतं त्याला, बिना दुधाचा.
बर, त्याला लळा लागला एक प्रकारे तुम्हाला, त्याला पण तुमचा लळा लागला.
लय.
आणला तेव्हा म्हणजे चार चार बोटं अंगावर केस होती, असं म्हणजे चाला येत नव्हता.
हम्म.
गाडीत आम्ही उचलून तिथं भरला तिघा चौघांनी.
हम्म.
तिथं उतरताना पण उतरा येत नव्हतं.
बर.
एक वर्षभर मसरातनी आपल्या जनावरांनी हिंडत होता डोंगराला.
डोंगरा हिंडत होता.
हो, एक वर्ष दीड वर्ष हिंडला.
हम्म.
वाईस मापाला आल्यावर एक दोन फेरं काढलं, परत मैदानात काढलं.
म्हणजे अं, पहिलं मैदान त्यानं कुठलं गाजवलं?
पहिल्यांदा आम्ही राहिलो म्हणजे आदतला कापूस खेळला तीन फेऱ्यात.
तीन
हां, तेव्हा तीन केला,
हम्म.
गट बाहेरनं काढला, सेमी फायनल फायनल बाहेरनं पळ दोन्ही खांदे.
दोन्ही खांदी पळत होतो पहिला. मग आता काल एकदम म्हणजे असं अं, आजारी आधी होतं का कसं म्हणजे?
नाही, आजारी काय असं वाटलाच नाही.
हम्म.
आदल्या दिवशी त्याचा बड्डे होता.
हम्म.
रात बड्डे झाला अकरा अकरा वाजता आम्ही ते सगळे त्यापाशीच होतो, उकरती होता.
हम्म. हम्म.
पोरासनी सांगितलं सकाळी लवकर जायचं आहे, गाडी तिसऱ्या गटात निघलेली.
हम्म.
म्हणलं पहिल्याच लॉटला गाडी जाणार, आठला लॉट जाणार आहे.
हम्म.
पोरं सगळी पाच वाजता आवरून आली इथं, पाच साडेपाच वाजता. तरी पण काय वाटलं नाही. मैदानात गेल्यावर जरा नर्वस वाटलं,
मैदानात गेल्यावर कळलं का जरा नर्वस आहे?
जरा नर्वस वाटला. म्हणजे कायम करतो तसा म्हणजे पोरासनी जवळ येऊन देत नाही नव्हता. तसं काय त्यांना काय केलं नाही.
हम्म.
पण आम्हाला काय वाटलं एवढं काय नसेल.
काल जरा उन्हाची थाप पण लय होती.
लय होती.
हम्म. मैदानात डॉक्टर बोललो.
मैदानात डॉक्टर आलं, तिथलं सरकारीतलं एमडी होतं डॉक्टर, ते आलं म्हणजे पळून आल्या दोन इंशीनं आमच्या डॉक्टर पळून झाल्यावर एक अर्ध्या तासात झालं.
हम्म. हम्म. पळून आल्यावर ना लगेच झालं का?
म्हणजे बसला ती परत काय उठलाच नाही.
अर्ध्या तासात
आल पळून आल्यावर बसला,
पळून आल्यावर बसला. हम्म.
म्हणजे सप्पई पसरलाच.
हम्म.
आणि परत आमच्या डॉक्टरनी फोन केला, ते म्हणले गोळ्या दिल्या आणि एक औषध.
हम्म. हम्म.
ते औषध आणि गोळ्या दोन चारल्या.
हम्म.
मग एक दहा मिनिटांनी उठला, उठून उभा राहिला एक पाच मिनिट, परत बसला ते काय उठला नाही.
हम्म. हम्म.
त्या डॉक्टरांनी परत ती डॉक्टर आलं, त्यासनी जाऊन आणलं, एक दोन इंजेक्शन दिले.
हम्म. हम्म. हम्म.
दोन इंजेक्शन दिल्यावर उठला एकदाच, परत शेवटला माझ्याकडे बघितलं, गळ्यात मान टाकली तिथंच, आणि परत बसला ते काय उठला नाही.
हम्म. हम्म. तिथंच म्हणजे त्याला कळलं की बाबा आपला म्हणजे एक प्रकारे.
हा, पोरांच्याकडे बघितलं, माझ्याकडे बघितलं, असं मी एका साईडला उभा राहतो, बघितलं ती मान माझ्या गळ्यात तिथं हातातच ठेवली त्यानं, पडलाच वरण खाली, परत काय उठला नाही.
हम्म.
डॉक्टर म्हणलं शेवटचं एक इंजेक्शन, एक इंजेक्शन म्हणलं करूया. आणि मला म्हणलं हे शेवटचं इंजेक्शन आहे, चढलं ह्यातनं झाला तर.
हम्म.
मी त्या डॉक्टरास म्हणलं अंगाला ते हात लावला तर अंग जरा गार पडल्यागत वाटायला लागलेलं.
हम्म.
तर म्हणलं तर डॉक्टर म्हणलं हे शेवटचं इंजेक्शन आहे, बघूया काय झालं तर झालं.
मित्रांनो आपण त्यांचं घर बघू.
घरची परिस्थिती कशी आहे?
घर मिळून सगळं करायचं, मग सगळ्यात मिळून आम्ही पैसेही काढून मैदानी करायचं असलं.
हम्म. हम्म. बर मित्रांनो, हे बघू शकता काय आपण ह्यासाठी आलोय मित्रांनो. कसं होतं, अनेक लोक म्हणतील की बाबा बैल एवढा मोठा आहे म्हणजे ती गरीब नाही किंवा गरीब नसतात, बैल पळतो ती गरीब नसतोच मित्रांनो. परंतु कसं असतो, एक नाद लागलेला असतो आणि नादापुढं माणूस गरीब श्रीमंत होऊ शकत नाही किंवा म्हणू शकत नाही. गरीबाचीच बैल पळतात. आणि त्यांनी खूप कठीण परिस्थितीत सांगितले की बाबा बैल पळला होता आणि हम्म
सात असायचा त्याच्यासाठी शिकेल.
ते एकट्यासाठी.
हां, पहिला आधी इकडे तोंड करून बांधायचो.
हम्म हम्म
पहिला हे जागा उकरून काय त्यानं बिताड ठेवलंच नव्हतं.
हम्म
आणि आता एक दोन दिवस झालं, मग म्हटलं घरात रात सारखं उठवायचा, सारखं घासून काहीतरी, म्हणून इकडं दोनच दिवस झाले इकडं तोंड केलं खाली, म्हणून असं बांधून आता दोन दिवस झाले.
हम्म हम्म म्हणजे असं ह्याच्या आधी कधी असा आजारी पडला होता का?
नाही नाही, बारका होता आपण आणून एक दोन तीन महिने झाल्यावर लंपी झालता, त्या लंपीतून सळा झाला.
हम्म
आणि नरसिंगच्या नरसिंगपूर मैदानात राहायला नाही तेव्हा पुढला डावा पाय निसटला होता.
हम्म हम्म
परत एक आठ दिवसानं आम्ही लेंगऱ्याला नेला, तिथनं पाय बसवून आणला, परत काय नाही त्याला प्रॉब्लेम आला तेव्हा.
हम्म तर कोणाला भाऊ शी ह्या ह्याच्यातला म्हणजे टॉपचा खोंड होता.
भविष्य त्या वासराचं मोठं होतं, कारण इथं सोनखेड्याला जे मैदान झालं ओपनचं, त्यावेळी तो खोंड आदत होता आणि आदतमध्ये म्हणजे त्यानं ओपनच्या गाड्यांना बऱ्यापैकी फाईट दिली होती.
हम्म हम्म हम्म
गट शिमी त्यानं अंतरानं काढला आणि टॉपच्या गाड्या मारून काढलेला.
हम्म
त्या वासराचं भविष्य मोठं होतं. आता काही दुर्दैवानं झालं, त्याचं नशीबच तेवढं.
हम्म
भविष्य त्या बैलाचं मोठं होतं.
सगळी पोरं मला वाटतंय सगळी पोरं पोरं तुम्ही पैसे काढतो का?
हो, सगळे पोरांनी तशी काय लागेल ती का तर परिस्थितीच आपली तशी नाही बैल पळवायची, तरी पण आपलं नाद म्हणून बारक्यापणी बसून त्याला सांभाळला होता.
हम्म हम्म
नाद म्हणून सगळी पोरं मैदानावर आम्ही एक पंचवीस तीस जण असायचो त्याच्या मागं.
पंचवीस
पोरासनी तर म्हणू म्हणायचं की येऊ नका, गाडीत बसायला जागा नसायची.
हम्म हम्म त्याचा सांभाळ तुम्ही केला.
हो.
काल जाताना असं म्हणजे वाटत होतं का तो आजारी आहे काय?
नाही नाही, आजारी नाही, चांगलं गेलं.
हम्म
चांगला गेला म्हणल्यावर आम्ही पण गेलो कामाला आमच्या.
हम्म
टेम्पो त्याचं तीच बसले. उडी मारून बसलो टेम्पो.
बर.
लहानपणापासून?
लहानपणापासून, लहान म्हणजे पाक त्याला उचलून उचलून आण उचलून आणून सेवा केली आम्ही. आता आम्हाला असं सोडून जायला असं वाटलं नव्हतं.
हम्म. काल उडी मारून बसला का?
हो, टेम्पोत कायम उडी मारूनच बसणार.
तुम्ही कामाला जाता का?
हो, तरी पण आम्ही त्याची सेवा चांगली करत होतो.
हम्म. जमीन किती आहे तुम्हाला?
जमीन थोडी आहे आपली पोटापुरती.
हम्म. आता मग अं, पहिलं रा रानातच डोंगराला चरायचं होतं.
हो, चरायला जात होतो, पण परत परत ती पळायला लागल्यावर नव्हता चरायला नेत आम्ही.
हम्म.
शेतातली वैरण आणून घालायचं.
बर. त्याचा वाढदिवस पोरांनी आदल्या दिवशी घातला.
हो, वाढदिवसही चांगला घातला, मोठा घातला वाढदिवस.
हम्म. अं, तुम्हाला मारत नव्हतं अजिबात हा?
नाही
नाही नाही,
कोणाला?
ही बारकी पोरं एवढी एवढी त्याच्या पुढनं होती.
पोरं सुद्धा त्याच्या पुढे
हम्म.
कवा शेंग सुद्धा त्यानं हलवलं नाही.
बर.
तिथंच असायचं की सकाळचं संध्याकाळचं, पुन्हा संध्याकाळचं गोट्यात असायचं. सगळ्यात
तुम्हाला कधी कळलं मग ते? तुम्हाला मैदानावर असं झालं हे कधी कधी कळलं का?
अकरा वाजता ना आम्हाला फोन आला पोरांचा.
हम्म.
गटपास करून आले.
हम्म. तर परिस्थिती मित्रांनो नाजूकच आहे ह्यांची पूर्णपणे. कामाला तुम्ही कंटिन्यू कामाला जायचा, मैदानाचा खर्चच.
हम्म. आणि त्या पोरानं तर काय सगळा रोजगाराचा पैसा त्याला घालीत होतो, खायला त्यानं कवाय हाय काय केली नाही.
काम करून पोरांनी केलं.
हम्म.
उडदाची डाळ पेन काय गव्हाचा आट्टा, घरात गहू आहे ते विकत आट्टा आणूनच की चारायचा.
हम्म. आणि का पैसे मग मैदानावर जाय पैसे कसं करायचं काय?
पोरं सगळी घालायची,
पोरं ही सगळी आहे तिथे आमच्या माग बघा, आमच्या पोराच्या माग सगळी उभा राहिली ती पोर
सगळी पोरं त्याला घालीत होती पैसे.
हम्म.
पैसे घालत होती सगळी पोरं खर्च घालायची ती.
सगळे पोर घालायचे.
ते पण घालायचा, पोरं बी घालायचं.
तो कामाला जायचा, त्याच त्याच त्याला सगळं पैसे.
बैल मागितला ना कोणीतरी विकत?
मागितला होता पण नाही आम्ही दिला नाही. आम्ही म्हणजे आमची एक जिद्दच होती की त्याला द्यायचा नाही.
हम्म. लहानपणापासून म्हणजे.
लहानपणापासून सांभाळ
बर.
पोर आमचं नाही द्यायचं.
हम्म.
त्याचा जीव म्हणजे एवढं एवढं होतं, एवढं गा त्या टेम्पोतनं असं पोर घेतलं ग त्यानं उतरून घेतलं. तेव्हापासून दोन वर्षात तेवढं सांभाळ केलाय.
हम्म.
त्याच्यामुळे त्याचा जीव लय बसला. दोन वर्षात एवढं होऊन त्यानं आता जिंकलं का नाही, धक्काच देऊन गेल्या झालंय तसं काल.
हम्म.
चांगला गेला हो, त्यामुळे आम्हाला वाटलं नव्हतं असं काय होईल.
जाताना उडी मारून बसला होता.
हो, उडी मारून कायमच टेम्पोत नेला म्हणलं की उडी मारूनच बस.
तुम्ही कामावर गेलता दिवसभर काल?
हो.
तुम्हाला किती वाजता कळलं?
कळलं म्हणजे मी कायम मागणं फोन लावत होते की कसा बसलाय गटाला काही म्हणून, म्हणून मी पोराला फोन लावला तर ती डायरेक्ट मला असं असं म्हणलं.
हम्म.
म्हणून मी म्हणलं तुला कळतं का काय म्हणलं, म्हणून दुसरं माझं पोरगं बोललं तर आई आपला माऊली आपल्याला सोडून गेला तेवढंच म्हणलं.
हम्म. हम्म.
मग आम्ही आलो घरी लगेच.
हम्म.
मित्रांनो बघा, त्यांची घरची परिस्थिती आपण दाखवायचा प्रयत्न केला. आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एकच विनंती करतो.
घरची परिस्थिती काय पाक गरिबीचीच आहे ती, रोजगाराशिवाय आहे काय आम्हाला?
हम्म.
ते पोर द्या धक्क्यातनं बाहेर ते शेवट निघणार नाही आमचं.
कंटिन्यू बैलाचं मी सहन सकाळ.
हम्म.
काय
अहो सकाळी उठलं तरी तेच त्याच्या बशीच त्यो.
हम्म.
सकाळी आता आंघोळ करायला गेला तर तिथं जाऊन रडत बसला.
रडत बसलं एकटंच आरडत.
मित्रांनो बघा, आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ह्यांचा नंबर देऊ. म्हणजे कसं होतं, आपण बैल त्यांचा किंवा बैलाचं पैसे तर देऊ शकत नाही किंवा बैलाचं बैल मागायला देऊ शकत नाही. प्रत्येकाने एक थोडीशी मदत करावी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो आणि ह्याचा नंबर देतो. धन्यवाद.